नमस्कार मित्रांनो, तर मी चाललेले आहे. ही टप घेतलेला आहे. तुम्ही म्हणसाल ही टप कशाला घेतला आहे. ही मी नवीन फ्लॅट घेतला आहे. आता तिथं साफसफाई करण्यासाठी चाललेले आहे. हे घर आता मी सोडलेलं आहे. तर आता इथून पुढं मी तिथंच ब्लॉग करणार आहे, तिथंच video करणार आहे. तर तुम्हाला पण त्यामधून दिसेल. हा दरवाजा बघून तुम्ही लय बोर झाला असाल, म्हणून मी नवीन फ्लॅट घेतलेला आहे आणि नवीन फ्लॅट घेतला आहे आणि आता तिथं मी video video बनवणार आहे, गाणी बनवणार आहे. हे बघून तुम्ही सारखं बोर झालेलं आहे, त्यामुळं तुम्ही नमस्कार. हे बघा, हे नवीन फ्लॅट घेतलेला आहे. तर आता मी साफसफाई करायला आलेले आहे. आता मी साफसफाई करणार आहे, म्हणजे हॉलची करते साफसफाई. काय करते, अगोदर बांधून घेते हे सगळं पूर्ण. म्हणजे काय आहे, सगळ्या अंगावर मग हे होत नाही ना, ड्रेसवर पडल. मी येणार आहे एक दोन दिवसात इथं राहायला, तर पहिल्यांदा साफसफाई करायला आलेले.
जुनं घर सोडायचं ना, मग ते अगोदर सांग ना.
हा, जुनं घर सोडायचं. <laughs> जुनं घर सोडायचंय.
ही बेडरूम आहे मित्रांनो, ही बघा बेडरूम आहे, पाठीमागची खिडकी आहे.
हा,
ते घे पटापटा झाड,
आता पटापटा म्हणजे काय घेते की आता हॉल झाडला, आता किचन झाड.
चांगलं चकाट झालं पाहिजे, नवीन कलर दिलेलं सगळं निघलं पाहिजे. हे बघा मित्रांनो, इथं असा कलर या काही राहिले सगळं गाणे आहे, हे पुसून घ्यायला पाहिजे असं सगळं.
हा घेणार की
हां, हे किचनचं आहे बघा, साफसफाई चालू आहे
ना.
मित्रांनो. बघा ही किचनची वर चढून खिडकी आता पुसायला लागली. चांगलं जरा पुसून घे स्वच्छ, बाहेरचं पार दिसलं पाहिजे, आरपार सगळा सूर्यप्रकाश आला पाहिजे.
चांगलं चांगलंच पुसते. तुम्ही जरा मदत करू लागा की.
काय गरज नाही, माझी काय काम आहे बा.
काय काम आहे म्हणजे?
नुकताच पूजा झाली बघा मित्रांनो, हे हाताचं ठसा वगैरे दिसतंय का, ही ओटा बेटा सगळा पुसून घ्यायला लागेल.
पण पप्पा, हे कुठं लावायचे?